जरांगे पाटलांचं आमरण उपोषण सुरू असताना आज या ठिकाणी आपला एक विद्यार्थी जो आहे या ठिकाणी पाटलांना भेटायला आलाय. त्याला अ, ते जे आपलं जे आरक्षण आहे आणि त्याला जर भेटलेलं ॲडमिशन आहे, मराठा समाजा विद्यार्थी आहे, त्याबद्दल काय माहिती पाहिजे आपल्याला देणार आहेत ते काय नेमकं? आज अ, तुमची बारावी झाली.
हां, बारावी झाली, नीटचा पेपर दिला. अ, इथं ॲडमिशनसाठी आलो होतो शिव ट्रस्ट यशवंतराव चव्हाण महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर. मग त्यावेळेस ॲडमिशनसाठी मला दोन लाख रुपये टोटल फीस पडत होती, फक्त ट्युशन फी, हॉस्टेलची वगैरे वेगळी. पण नंतर ते S C B C certificate काढल्यामुळं पंच्याण्णव हजार रुपयेमध्ये ॲडमिशन झालेलं आहे.
पंच्याण्णव हजार दोनशे पन्नास मध्ये.
दो पंच्याण्णव हजार दोनशे पन्नास.
म्हणजे हे जे ॲडमिशन झालेलं आहे आबा, मग तुम्हाला तुम्ही याच्यावर काय माहिती देऊ शकता का?
हां,
नाही, माहिती देण्याचा उद्देश एवढाच की जे जे पद्धतीने अं, समाजामध्ये नेरेटिव्ह प पसरले जातात ना, की हे असं होत होतं, मग याच्यामुळे ह्या आंदोलनामुळे हे कमी झालं, ई डब्ल्यू एस कमी झालं, ह्या या लोकांना एक चपराक आहे की अं, लोकांना आजही अं, दादा जे आंदोलन करतायत त्या आंदोलनामुळे फायदेच होतात किंवा फायदे दिसतात किंवा लोक ते फायदे झाल्याचं बोलतात, हे आपण सगळ्यांनी लक्षात घ्यावं. याच उद्देशाने हे म- सगळे अ, ताई, आई व पालक आणि स्वतः विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत. अ, एवढंच एक माहिती याच्याबद्दलची आहे.
म्हणजे जे लोक आरोप करतात की पाटलांमुळे हे नुकसान झालं, ते नुकसान झालं, तर पाटलांचे निर्णय असो किंवा पाटील जे समाजासाठी करताय ह्या गोष्टीचा फायदा समाजाला कसं होतो आज आपल्याला या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे त्या ठिकाणी.
Yes yes.
Sir, हे एकशे दहा टक्के उदाहरण आहे.
हे
पाटलांच्या ह्याच्यामुळं आमचं जवळजवळ एक लाख पाच हजार रुपये वाचले. आमची परिस्थिती नव्हती पैसे भरायची. आमच्या डोळ्यात पाणी येतंय की पैसे कसे भरायचे. पाटलामुळे हे पैसे वाचले, बाकी काही विषय नाही. हे लोक आरोप करणारे करू द्या, काय घेणं देणं नाही आपल्याला. मराठा जे काय गरजवंत मराठा आहे त्याला काय बाकीच्या गोष्टीची घेणं देणं नाही.
आज या ठिकाणी आपली परिस्थिती नसताना आज जरांगे पाटलांमुळे असो आपला मुलगा आज एक चांगल्या ठिकाणी शिक्षण घेतोय, त्याची आज फीस आपण जी भरू शकत नव्हतो पण आज पाटलामुळे सर्व गोष्टी शक्य व्हायल्या.
हा हा, शंभर टक्के, एकशे दहा टक्के.
ताई, काय वाटतं आज या ठिकाणी तुमच्या मुलाला एवढं चांगलं ऍडमिशन मिळत आहे कमी पैशामध्ये?
माझ्यासाठी दादाच दैवत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर दादाच आहे.
दादाच आपले आता दैवत आहे. बाळा, तुझं काय म्हणणं आहे याच्यावर?
माझं ॲडमिशन होत नसताना दोन लाख भरायची परिस्थिती नव्हती, तरी पण आत्ता पंच्याण्णव हजार भरून ॲडमिशन झाले, त्याच्याबद्दल धन्यवाद.
आबा, काय वाटतं या ठिकाणी आज जे मुलाचे वडील आहेत त्यांच्या डोळ्यात पाणी आहे आणि कुठंतरी हे जाणीव कोणतं की म्हणजे पाटलांनी खरंच समाजासाठी काय केलं, आज त्यांच्या डोळ्यातलं पाणी सांगून जाते या ठिकाणी.
हा एक नुसता एक विषय, याचं गांभीर्य मला असं वाटतं की खरं तर अ, फार मोठं आहे, म्हणजे याची खोली फार मोठी आहे. आणि सगळ्यात मोठा विषय काय आहे माहिती का, की ज्या ज्या वेळेस तुम्ही अशा वेगवेगळ्या पद्धतीचे नाटके आंदोलन उभं करतात किंवा मराठा समाजामध्ये उभी फूट पाडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी तुमच्या राजकारणामुळे करता, त्यावेळेस ह्या उदाहरणातून एकच सिद्ध होतं की गरजवंत मराठे आजही तुम्ही कितीही त्यांना सांगितलं तरी त्यांना सगळं माहिती आहे की पाटलामुळं सगळं होतंय. त्याचं कारण एक लक्षात घ्या की ज्या ज्या वेळेस या अ, विषयाची अ, तडजोड किंवा ज्या ह्या विषयाशी दादा लढाई संघर्ष करतायत तेव्हापासूनचा विषय असा आहे की हे अनेकांना अ, पोटात दुखल्यासारखं अ, विषय तो आहे. आणि यातूनही मार्ग काढत काढत ज्यावर दादा संघर्ष आणि सातत्य या लढ्यामध्ये टिकून ठेवतात तो फक्त गरिबाच्या लेकराचं कल्याण व्हावं, त्यांच्या लेकरामध्ये त्या ठिकाणी अशा पद्धतीने जर कुणाची ऐपत नसताना देखील जर पैसे भरण्याची अ, पैसे भरण्यातून त्यांना जर सूट मिळत असेल तर त्या संसाराला हातभार त्या ठिकाणी लावावा, हाच उद्देश असतो. आणि याच्यामध्ये वेगवेगळे नेरेटिव्ह ज्यावेळेस पसरवल्या जातात त्यावेळेस हा समाज दादांच्या पाठीमागं किती ताकदीने उभा आहे, कारण स- काही यांच्यामुळे नुकसान झालं सांगणं अत्यंत सोपं आहे, पण काही गोष्टी त्या ठिकाणी सिद्ध करणं हे खोटं आहे. हे आपण अनेक उदाहरणातून त्या ठिकाणी पाहतो. अनेक आता एम बी बी एसला जे मुलं लागतात, एकेका घरातून दोन दोन मुलं एम एम बी बी एसला लागतात, ते लोक या ठिकाणी येतात. त्यावेळेस आमचं देखील ऊर भरून येतं की काहीतरी आपण कष्ट करतोय, दिसतोय, तर त्याचं अ, ऊर्जा त्या ठिकाणी त्या पद्धतीने निर्माण होते की या आंदोलनाचं फलित त्या ठिकाणी आहे. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की मराठा समाजामध्ये आजही जसं दहा टक्के आरक्षण तुम्ही दिलं, इतर मराठा समाजाचे अनेक लोक तुम्ही त्या दहा टक्के आरक्षण अ, दिल्यानंतर घेऊन गेले, पण दादाच्या हातात तुम्ही दिलं नाही की त्यांना क्रेडिट नाही मिळावं. परंतु एक लक्षात घ्या, हे क्रेडिट समाज कुणाला देणार आहे हे तुम्हाला आजच भविष्यवाणी मी तुम्हाला सांगतो. तुम्ही काही जरी उद्या लागू केलं तरी हे क्रेडिट जनता जनार्दन मायबाप सगळे ज्यांना हे लढ्याचं पावित्र्य पवित्र त्या ठिकाणी माहिती आहे, ते पावित्र्य ज्याला माहिती आहे ते सगळेजण कुठलंही तुम्ही काही जरी त्या ठिकाणी केलं तरी हे दादालाच क्रेडिट अनफॉर्च्युनेटली जाणारे, हे समाज भावना तुम्ही बदलू शकत नाहीये, कारण हे मनामनामध्ये दादांच्या विषयीची भावना रुजलेली आहे. त्यामुळं अ, हे काही तुम्ही जे करतायत याला मला असं वाटतं की हे सनसनीत एक उत्तर आहे, एवढंच याविषयी मी बोलू शकतो.
आज तुमच्या मुलाला अ, एवढं ऍडमिशन झालं, तुमची फीस माफ झाली आणि आणखीही काही आपल्या राहिलेल्या मराठा बांधवांसाठी पाटील आज पुन्हा या ठिकाणी उपोषणाला बसलेत, काय वाटतंय?
पाटलाचं शंभर टक्के सत्य आहे. हे जी काय छगन भुजबळ, देवेंद्र फडणवीस जी काय नरेटिव्ह पसरत आहेत आणि आमच्या विरोधात जे काय मराठा समाजाचेच लोक उभा करत आहेत ते शंभर टक्के चूक आहेत. ते करोडपती लोक आहेत, आम्ही करोडपती नाही, आम्ही गरजवंत मराठे आहेत. आम्हाला दोन एकर अडीच एकर जमीन आहे, कुणाला जमीनच नाही, असे लोक आहेत आम्ही. आणि आमच्यासाठी ओबीसीतून आरक्षण मिळणं फार गरजेचं आहे.
S C B C.
आता हे एस सी बी सीचा आज मी तुम्हाला हा कागद दाखवला, ही टिकेल का नाही याची आम्हालाही गॅरंटी नाही, जरांगे दादांनाही गॅरंटी नाही. यांचं काय तर उद्या उद्या काय करणार आपल्याला, यांनी ओबीसीतून आरक्षण दिलं तरी ते सुद्धा त्यांच्या विरोधात काही त्या कोणतं ते वकील कोण काय नाव सदावर्ते वकिलासारखे लोक उभा करतील ते फडणवीस साहेब. आमचा फडणवीस साहेबावर विश्वास नाही, आमचा विश्वास फक्त दादावर आहे आणि आम्ही शंभर टक्के दादाच्या पाठीमागे उभे राहणार. एकशे दहा टक्के, शंभरच नाही पूर्ण महाराष्ट्र. त्यांना पाठीमागे काय वाटत होतं, यांच्या पाठीमागे फक्त मराठवाडा आहे. ज्यावेळेस त्यांच्या सभा पश्चिम महाराष्ट्र कोकणात झाल्या त्यावेळेस आता त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आणि त्यामुळं आता त्यांचं चालू आहे ते कोणतर आमचा मराठाचा आमच्या विरोधात उभा करायचा, त्याला काहीतरी द्यायचं किंवा आमदार द्यायचं, विधान परिषदेवर घ्यायचं.
किंवा आमदार किंवा स्वतः रनिंग आमदार भाजप.
तो मराठा तर विधानसभेवर येऊच शकत नाही, मग त्याला काहीतरी तुम्ही लालूच द्या, काहीतरी करा, हे फार चुकीचं आहे.
अहो, आमदाराचं काम काय असतंय की तिथं विधान भवन मध्ये तिथं आवाज उठेल तो.
हा, आणि आणि देवेंद्र फडणवीस हे फक्त फक्त आणि फक्त विधानसभेपुरतेच महाराष्ट्रात राहतील, त्यानंतर राहू शकत नाहीत.
इथं खाजगी खाजगी कशाला करतो?
हे आमचं एकशे दहा टक्के म्हणणं आहे. मराठ्याला विरोध करून राहू शकत नाही.
धन्यवाद.